खडा सरकार से बडा एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. आरक्षण.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनाला आटपाडी तालुक्यातील मराठा बांधवांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. घोषणाबाजीने आज मुंबई हादरली आहे. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे आहे, अशा घोषणांनी आंदोलनस्थळ दणाणून गेलं आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस असून पावसाची तीव्रता आणि गर्दीची प्रचंड लाट यामुळे परिस्थिती बिकट झाली तरीही आटपाडीतील आंदोलक ठामपणे आंदोलनस्थळी उपस्थित आहेत. सरकारकडून अद्याप कोणतंही ठोस आश्वासन मिळालेलं नाही, परंतु आंदोलकांनी स्पष्ट संदेश दिला आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आझाद मैदानातील या ऐतिहासिक लढ्यामुळे राज्याचे लक्ष वेधले गेले असून आगामी काळात सरकारची भूमिका काय असते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे लागले आहेत.